आमदार राजूभैया नवघरे यांचा अनोखा गाव भेटी दौऱ्यादरम्यान विविध गावांना विकास निधी, विकास कामे शेवटच्या घटकापर्यंत पोहोचावे याकरिता वसमत तालुक्यातील लोकप्रिय आमदार राजूभैय्या नवघरे यांनी एक अनोखा गाव भेटी दौरा कार्यक्रम आयोजित केला असून त्या दरम्यान त्यांनी आज वसमत तालुक्यातील मौजे कळंबा येथे भेट दिली असता तेथील ग्रामस्थांनी राजूभैय्या नवघरे यांना सिंगल फेज लाईटची समस्या तसेच देवस्थानासाठी संरक्षण भिंत व रस्त्याच्या मजबूतीकरण असे विषय मांडले असता त्यांनी सर्व बाबी मी पूर्ण करेल असे आश्वासन देऊन मौजे कळंबासाठी स्थानिक आमदार विकास निधी अंतर्गत 3 कोटी 54 लाख रुपयांचा विकास निधी देण्यात आला. त्यामुळे स्थानिक ग्रामस्थ यांनी आभार व्यक्त करून समाधान व्यक्त केले. तसेच गावभेटी दौरा अंतर्गत आमदार राजूभैया नवघरे यांनी बोरी सावंत, तालुका वसमत येथे भेट देऊन विविध विकास कामाचे उद्घाटन करून 12 कोटी 30 लाख रुपयांचा विकास निधी कामाचा शुभारंभ करून गावातील सीसी रोड, पेवर ब्लॉक इत्यादी कामाचे उद्घाटन केले. तसेच बोरी सावंत येथील ग्रामस्थांनी नाभिक समाजासाठी संस्कृत सभागृह तसेच नाभिक स्मशानभूमीसाठी मागणी केली असता सदरच्या मागण्या आपण पूर्ण करण्यासाठी कटिबद्ध असल्याचे मत वसमत विधानसभा मतदारसंघाचे आमदार राजूभैया नवघरे यांनी छोटेखानी कार्यक्रमात बोलताना व्यक्त केले. तालुकाभरामध्ये वसमत विधानसभेचे लाडके आमदार राजूभैया नवघरे यांनी गाव तेथे भेट असा अनोखा उपक्रम सादर करून केलेल्या विकास कामांची पाहणी करत असल्याने तालुक्यातील विकास कामांना वेग आला आहे. त्यामुळे जनता राजूभैया नवघरे यांच्या गाव भेटीवर समाधान व्यक्त करून त्यांच्या माध्यमातून विकास कामे होत असल्याने समाधान व्यक्त करत आहे.
DC9 Marathi news, बातमी तुमची, निर्भीडता आमची.